सर्वांना नम्र विनंती आहे की आपल्या अर्जुन मयुरी आणि तन्वी अर्जुन या लव्ह स्टोरीचे काही एपिसोड माझ्या दुसऱ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. कृपया तिथेही जाऊन या कथांचा आस्वाद घ्यावा. आणि आता अर्जुन मयुरी या लव्ह स्टोरीचा 155 एपिसोड आपणासमोर सादर करत आहे. दुपारी लता आणि मयुरी भाजी निवडत बसल्या होत्या. लता म्हणाली, ताई तुम्ही गेल्यावर मला करमणार नाही, दिवसभर खूप एकटं एकटं वाटेल घरामध्ये. मयुरी हसून म्हणाली, तुझंही तसंच का? म्हणजे? लता म्हणाली. मग मयुरी म्हणाली, अगं अर्जुनराव कालपासून तोंड पाडून बसले आहेत. आज येतो असं सांगितलं होतं आईला, पण म्हणतात की उद्या जाऊ. आज रविवार होता, यांनाही सुट्टी होती ना. आता उद्या फॅक्टरी सोडून माझ्यासोबत यावे लागेल ना यांना, आणि मग कामाचा लोड आला म्हणून ओरडतात. आणि इतक्यात अर्जुन आला आणि म्हणाला, factory is not important more than you बायको. आणि मयुरी हसली आणि म्हणाली, बघा किती छान वाटतं तुम्ही इंग्लिश बोलायला लागलं की, ऐकतच राहावं असं वाटतं. सारखं सारखं बोला म्हटलं तर बोलतच नाहीत. अर्जुन म्हणाला, तू इथे थांबायला तयार असशील तर मी रोज बोलेल, इंग्लिशमधूनच बोलेल, सांग आहेस तयार? मयुरी फक्त गालात हसली आणि म्हणाली, आमिष दाखवत आहे तुम्ही मला. अर्जुन म्हणाला, तसं समज. आता दोघेही चवळीच्या शेंगा निवडत होत्या आणि ते पाहून अर्जुनराव म्हणाले, मयू चवळी भरलेली आहे की कोवळी आहे गो, म्हणजे दाणे आहेत ना तिच्यात? आणि मयुरीने डोळे वटारले. तसे अर्जुनराव गुपचूप सचिनच्या बेडरूममध्ये पळाले आणि लता म्हणाली, का चिडलात हो ताई त्यांच्यावर? साधा तर प्रश्न विचारला होता की भाऊजींनी. मयुरी फक्त हसली आणि म्हणाली, त्यांचं कुठलंच बोलणं साधं नसतं, लक्षात ठेव. मग लता म्हणाली, ऐका ना ताई, माझ्यासाठी उद्याच्या दिवस थांबा ना. मयुरी म्हणाली, लता आता तूही हट्ट करू नकोस हां, आणि तूही तुझी काळजी घे, धडपडू नकोस, तुला तर सगळं माहीतच आहे घरातलं, काम करायला जाऊ नको, मोलकरीण आहे तिला करू दे, आणि भाऊजींना जास्तीत जास्त यांच्याजवळ राहू दे हां, म्हणजे माझी आठवण जरा कमी येईल त्यांना. लता हसली आणि म्हणाली, हे कधीतरी शक्य आहे का तुमची आठवण कमी येणं त्यांना? उलट सगळ्या ठिकाणी तुम्हीच दिसता यांना. जरी मी पाठवलं ना भाऊजींसोबत तरी यांच्यामध्ये सुद्धा त्यांना तुम्हीच दिसता. हे म्हणत होते एकदा की दोघे टेरेसवर एकत्र झोपले तेव्हा I love you Mayu म्हणून भाऊजींनी यांनाच मिठी मारली होती. मयुरी म्हणाली, हो आहेतच तसे ते. लता म्हणाली, अख्खं जग जरी समोर असलं ना आजूबाजूला तरी तुमची आठवण आल्याशिवाय राहील का त्यांना? मयुरी म्हणाली, हो ग, ते तर खरंच आहे. लग्न झाल्यापासून आम्ही वेगळं राहिलोच नाही. आणि जेवणाची काळजी पण घ्या त्यांच्या.
त्यांच्या आवडीनिवडी तर तुला माहीतच आहेत. लता म्हणाली, ताई तुम्ही ती काळजी नका करू, तुम्ही फक्त तुमची काळजी घ्या. आणि इकडे हसतच अर्जुन सचिनकडे आला. सचिन म्हणाला, का रे, का हसतोस? अर्जुन म्हणाला, अरे या घरात मला साधं बोलणं सुद्धा चोरी आहे बाबा. सचिन म्हणाला, साधं बोलणं आमच्यासाठी चालतं, पण तुझं बोलणं साधं नसतं. आता काय काशी केली ते सांग. अरे बायकोला साधं विचारलं, चवळी कोवळी आहे की भरलेली दाण्याची, तर डोळे वटारले. हे एवढे मोठे डोळे केले तिनं माझ्यावर. आणि सचिन हसून म्हणाला, गाढवा, तुझ्या बोलण्याचे एक नाही चार चार अर्थ असतात. वहिनी आता तुला चांगलंच ओळखायला लागलेत. होय रे अर्जुन, आज नाही का तुला शेतात जायचं? अर्जुन म्हणाला, नाही जाणार, आता काहीच नाही ना शेतात. पाऊस पडला तर सुरुवात होईल. सध्या शेत रिकाम आहे, नांगरणी करता येत नाही. ढग दाटून आले तरी पाऊस काय पडता येत नाही. आणि सचिन हसून म्हणाला, बघ माकडा, इथेही चावट बोललास ना तू. तुझे ढग रोज दाटून येतात, पण तुला पाऊस पाडता येत नाही आणि नांगरता पण येत नाही. आणि आता अर्जुन काहीच न कळून डोकं खाजवायला लागला आणि म्हणाला, मी आता कुठे काय म्हणालो, मी तर सगळं साधं साधं बोलत होतो. आणि सचिन हसून म्हणाला, भाड्या, मला नको उल्लू बनवू, मी तर तुला वहिनींच्या अगोदरपासून ओळखतो. आणि अर्जुन बुचकळ्यात पडला आणि म्हणाला, आता मी तोंडाला मुसकं घालून फिरायचं की काय? बावळटच आहेत सगळे, काहीही काही अर्थ काढतात. यांच्या नादानं मीच बिघडायला लागलो आहे. चावट कुठले. आता संध्याकाळी अर्जुनराव बेडवर बसून चावट रील्स बघत होते आणि काहीतरी भन्नाट सापडलं आणि तिला हाक मारत म्हणाली, मयू अगं इकडे ये ना. ती आधीच त्याला सावध करत म्हणाली, मला तसलं काही चावट दाखवू नका बरं का, मला नाही आवडत दुसऱ्याचं बघायला. आणि तो म्हणाला, अशी कशी ग तू, लोकं बघ स्वतःचं ठेवतात झाकून आणि दुसऱ्याचं बघतात वाकून, आणि तू अशी अरसिक, जरा इंटरेस्ट दाखवत नाहीस. तू पण माझ्यासोबत जर चावट रील्स बघत असती तर किती मज्जा आली असती ना. ती म्हणाली, मला नाही आवडत दुसऱ्यांच्या खाजगी लाईफ बघायला. अगं आता तेच दाखवतात, मग आपल्याला बघायला काय जातंय? आपण थोडीच मला दाखवा मला दाखवा म्हणून जातो का? ती म्हणाली, पण मी म्हणते जगात खूप गोष्टी असतात समोर, सगळे दाखवायलाच बसले आहेत, पण आपल्याला कळायला नको का आपण काय पाहावं काय नको? मयू, फक्त एंटरटेनमेंट असते ते, काही खरंच बघून तसं करायचं नसतं. आणि तू मला इकडचं बघू देत नाहीस, मग तुझं तरी दाखव. <laughs> ती हसून म्हणाली, अजिबात नाही, जा तिकडे. अगं तुझं टॅलेंट दाखव गं असं म्हणालो. मला नाही दाखवायचं तुमच्यासमोर टॅलेंट, तुम्हीच खूप टॅलेंटेड आहात. अगं बघ तरी हा जोक, हे सगळे जोक असतात नवरा बायकोचे. अगं आपल्यात तरी किती जोक होतात, आपण सुद्धा टाकायचे का सोशल मीडियावर? मयुरी म्हणाली, काही नको, असलं मनात सुद्धा आणू नका हा तुम्ही. आणि तो बेडवरून खाली उतरला, तिला हातात पकडली आणि कपाटासोबत दाबली. तिच्या तोंडाजवळ खूप जवळ त्याचं तोंड नेलं त्यानं आणि म्हणाला, मग माझं टॅलेंट तर बघशील की नाही बायको? तुझंही दाखवत नाहीस, मग माझं तरी बघ टॅलेंट. तिची नजर आता लाजून थोडी खाली झुकली आणि गालात हसून म्हणाली, सोडा ना अर्जुनराव, आता नको चावटपणा. हा चावटपणा नाहीच, हे तर माझं रोमॅन्टिक टॅलेंट आहे. आता रोमॅन्टिक पण व्हायचं नाही का गं मी? ती म्हणाली, आता नको ना प्लीज. तो म्हणाला, मग कधी? ती दाताने ओठ दाबत हसून म्हणाली, आता थेट आपला हनीमून होईल. आणि अर्जुन म्हणाला, तो होईल तेव्हा होईल, मग मी काय काहीच न करता राहायचं का? नुसता वरवरचा रोमॅन्स तरी करू देशील की नाही? फूल नाही पण फुलाची पाकळी तरी नको का? असं म्हणून त्यानं तिच्या गालावर एक गोड किस केला. मग तिच्या ओठांवरील जो तीळ होता त्यावर केला. तिसरा किस तिच्या मानेवरच्या तिळावर केला आणि चौथा किस तिच्या छातीच्या वर जो काळा तीळ होता, त्याचा आवडता स्पॉट होता तो, तिथे किस केला. आणि आता पाचवा किस तिच्या बेंबीवर होता, तीळ एक, त्यावर करायचा होता. पण तिथे तर साडी होती. आणि मयुरी म्हणाली, आता साडीवरच करा किस, आता पुढे नाही जाऊ देणार मी तुम्हाला. तो म्हणाला, पुढे नाही ना जाऊ देणार, मग आता रिव्हर्स येतो. असं म्हणून त्यानं तिच्या तोंडात खूप आवेगानं तोंड घातलं आणि ती खूप खूप डीप किस करायला सुरुवात केली. मयुरीचा हात आपोआप त्याच्या गळ्यात आले. तो तिच्या मधाळ ओठातला मध चकत होता आणि तीही त्याच्या ओठांचा गुलकंद चाकत होती. आणि पोटात हालचाल सुरू झाली. ती अर्जुनच्या पोटाला सुद्धा जाणवत होती. पण आता अर्जुनराव त्याच्या बापाचा बापाला तरी बायकोला सोडणार नव्हते. आणि तसंच भान हरवून म्हणाला, I love you Mayu, I love you so much. ती तर काहीच बोलत नव्हती, कारण त्यानं तिला अशी बेभान होऊन मनापासून घट्ट मिठी मारली की तिला काही समजतच नसायचं. तिचं सगळं शरीर, मन आणि मेंदू बधीर व्हायचा. काही कळायचं नाही, फक्त तो कळायचा आणि त्यालाच फील करत राहायची. इतका रोमॅन्टिक नवरा आणि इतका जीवापाड काळजी करणारा, मग ती कशाला कुठे लक्ष देईल. आता त्याच्या बोटांची जादू तिच्या शरीरावर व्हायला सुरुवात झाली. अर्जुनरावांचे चाळे सुरू झाले, पण ती मात्र सावध होती. त्याचे हात पकडत होती, पण तोंडातलं तोंड तसंच होतं. आणि शेवटी तो ऐकेच ना. तिने त्याला दूर ढकलला आणि हसून म्हणाली, नाही हां, मला आता अजिबात फसवायचं नाही. आणि तो सुद्धा डोकं खाजवत हसायला लागला आणि म्हणाला, मला नव्हतं तुला फसवायचं, पण तुझ्याजवळ आलो आणि मीच फसत गेलो. आपोआप माझी हाताची हालचाल सुरू व्हायला लागली आणि माझी गाडी या रस्त्यावरून त्या रस्त्यावर बेभान होऊन धावायला लागली. मयुरी हसून म्हणाली, तुमची गाडी लाख धावेल, पण मी आहे ना तिला ब्रेक लावायला. तो म्हणाला, मयू, पेट्रोल होतं तोपर्यंत धावू द्यायची ना गं, गाडी टाकी फुल भरली आहे. ती म्हणाली, मग साठवून ठेवा ते पेट्रोल, काही दिवसांनंतर खूप गाडी पळवायची आहे.
मीच ब्रेक लागू देणार नाही तुमच्या गाडीला. झोपा आता, सकाळी जायचं आहे ना. ए तू का सारखी सारखी आठवण करून देतेस ग? माझ्या त्या पण गाडीतलं पेट्रोल संपलं आहे. मयुरी म्हणाली, असं? मग तुमचं पेट्रोल टाका, पण मला आता सोडायचं म्हणजे सोडायचं आईकडे. आणि तो हसून म्हणाला, असं माणसांचं पेट्रोल चालत असतं तर पेट्रोल इतकं महाग झालं असतं का? तू पण ना काहीही बोलतेस, खुळी कुठली. आता हा जोक टाकतो बघ सोशल मीडियावर. ती म्हणाली, अहो अजिबात नाही, तुमचे मित्रामित्राचे टाकत जा, आम्हाला नका घेऊयात. आणि मित्रांचं नाव काढल्यावर अर्जुनरावांना त्या भूतावळींची आठवण झाली. बायको माहेरी जाणार या दुःखातच होते ते, पण आता कन्फर्म बायको उद्याच जाणार होती त्यांची, म्हणजे तेच सोडणार होते. 9वा महिना संपून 3 दिवस झाले होते, म्हणजे डिलिव्हरीची तारीख फक्त 7 दिवस राहिली होती. अर्जुनराव शेवटच्या सेकंदापर्यंत बायकोला सोडणार नव्हते काय की. रात्रीचे 10:30 वाजले होते, म्हणजे सगळे जागे असतील आणि अभिसुद्धा उठला असेल. अमेरिकेत सकाळच्या 10:30 वाजले असतील आणि म्हणून अर्जुनरावांनी कॉन्फरन्स कॉल केला आणि तो पाहून सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद, आश्चर्य आणि उत्सुकता पसरली. या भाड्याला या टायमिंगला कशी काय आठवण झाली? राहुल म्हणाला, बहुतेक बायको गेलेली दिसते माहेरी, एकटंच दिसते, करमत नसेल. चैतन्य म्हणाला, काहीतरी भानगड दिसते, नाहीतर यावेळी अर्जुनराव आणि स्वतःहून कॉल. मेघा म्हणाली, अहो असेल काहीतरी काम. चैतन्य म्हणाला, रात्रीच्या वेळी त्याला फक्त एकच काम असतं, रोमांस विथ बायको. आम्ही फोन केला तरी शिव्या घालतो. म्हणजे आधी घालायचा, म्हणायचा लग्न झालेल्या मित्राला असा रात्री अपरात्री कॉल करता, पाप लागेल, तुमचा हनीमून पुढे जाईल असं म्हणायचा. कारण त्यावेळी फक्त तो एकटाच लग्न झालेला होता ना, आम्ही रिकामेच होतो, म्हणून आम्ही त्याला सारखा कॉल करायचो. हे ऐकून मेघा खूप हसली आणि म्हणाली, भन्नाटच आहेत ना अर्जुन भाऊजी? चैतन्य म्हणाला, भन्नाट? अगं फक्त भन्नाट नाही, झुटिंग आहे तो, आमच्या टोळीचा मोकादम. उगीच नाही त्याला ग्रुप लीडर केला. कुठलीही अडचण असू दे, कोणताही विषय असू दे, कोणाचीही कसलीही नाकाबंदी असू दे, स्वतःचं वादविवाद कौशल्य वापरेल, संभाषण कौशल्य वापरेल. मुद्द्यांवर काम नाही झालं तर प्रसंगी गुद्द्यावर येणार, पण विषय सोडवणार म्हणजे सोडवणार. आणि कुणीही कसाही विषय सुरू करू दे, अर्जुन मात्र त्याचा शेवट त्याला हवा तसाच करतो. त्याच्यासारखा तोच आहे आणि त्याची शाखा कुठेही नाही. मेघा म्हणाली, अहो बास झालं आता कौतुक, ज्यांचं कौतुक चाललंय त्यांचाच फोन आहे, घ्या, नाहीतर फोन उशिरा घेतला म्हणून आणखीन 4-2 शिव्या पडतील. चैतन्य म्हणाला, पण मेघा तू झोपू नकोस, मी पटकन आलो. मेघा म्हणाली, मला माहीत आहे तुम्ही पटकन येणार होय, 12च वाजवणार तुम्ही. मित्राचा फोन आल्यावर दुसरं काय होणार? चैतन्य हळूच म्हणाला, तरी पण बघतो ना, पण मेघू प्लीज झोपू नकोस ना. मेघा म्हणाली, ठीक आहे, मी पुस्तक वाचते, या तुम्ही. तो म्हणाला, ए रोमॅन्टिक कादंबरी वाच बाबा कदमांची, अभ्यास भास झाला आता. मेघा खूप हसली आणि म्हणाली, आज आमची सॉरी चांगलीच मूडमध्ये दिसते. चैतन्य म्हणाला, मग अगं उशिरा लग्न झालं ना माझं या रॉयल गँग मेंबर्समध्ये, मग मला सगळ्यांना मागे टाकायचं रोमॅन्समध्ये. आणि ती अजूनच हसली आणि म्हणाली, आता जा पटकन. मग तो कानाला फोन लावून बाहेर गेला. सचिनसुद्धा शेजारच्या बेडरूममध्येच होता. तोही आश्चर्यचकित झाला, हे बेनका कॉल करते तेही यावेळी, असं म्हणून त्यानंही कॉल उचलला. अभिजित नुकताच झोपेतून उठला होता. त्याला कॉल कनेक्ट व्हायला थोडा वेळच लागला. रोमिंगमुळे खूप लांब गेला होता ना तो. आणि त्यानंही बेडवर बसूनच फोन रिसीव्ह केला. आणि राहुल म्हणाला, बोला काय झालं अर्जुनराव, खूप दिवसातून कॉल केला तुम्ही, गुड न्यूज कळली की काय? रिझल्ट लागला का तुझा? सचिन म्हणाला, रिझल्ट लागायला बायको अजून कुठे सोडली आहे भाड्यानं माहेरी, अजून जवळच घेऊन बसला आहे. तसा राहुल चक्रावून म्हणाला, अर्जुन तू करणार आहेस का काय वहिनींची डिलिव्हरी? चैतन्य म्हणाला, त्याचा काही सांगू नको, तो करेल सुद्धा. अर्जुन म्हणाला, हो त्यात काय, तेव्हा गरोदर ठेवता येते, मग डिलिव्हरी का करता येत नाही? तसे सगळ्यांनी डोळे मोठे केले. हा बाबा काय करेल कधी काही सांगता येणार नाही. सचिन बेडवर झोपलेला झटदिशी उठून बसला आणि म्हणाला, ए अर्जुन, असलं मनात नको आणू हा, काही झालं बिलं तर. या सगळ्यांच्या एक्सप्रेशन आणि रिॲक्शन ऐकून अभि गालात हसत होता. अर्जुन हसला आणि म्हणाला, पण मी तिची उद्या खरंच डिलिव्हरी करणार आहे तिच्या माहेरी. माकडा नीट ऐकून तरी घेत जा की. म्हणजे अजून सोडलं नाहीस काय रे तू? राहुलनं विचारलं. आला होता फोन तिच्या आईचा, सोडतो की उद्या, त्यात काय एवढं, अर्जुन बेफिकीरपणे म्हणाला. आणि इथे काय आणि तिथे काय, सुखरूप आहे ना ती, आणि माझ्याजवळ जास्त खुश असते, म्हणजे बाळही खुश होईल की नाही. माझ्या बाळाला माझ्यासारखंच सारख्या सारख्या सूचना सूचना आवडत नाहीत पोटात ऐकायला. तो वैतागून बाहेर उडी मारेल वेळेच्या आधीच, म्हणून सोडत नाहीये मी. आणि हे ऐकून सगळेजण खूप हसायला लागले. आणि कपड्याच्या घड्या घालत बसलेल्या मयुरीने त्याला एक फटका दिला. आता ती हे सगळं ऐकत होती. अर्जुनराव तिच्यापासून लांब नाही गेले यावेळी, जाऊच वाटत नव्हतं ना बायकोपासून दूर. प्रत्येक मिनिट ना मिनिट तिच्या संगतीत राहून ती समोरच हवी असं वाटत होतं त्याला. मग अभि म्हणाला, पण कॉल का केलास? राहुल म्हणाला, खरं तर अभि तू कॉल करायला हवा होतास, गेल्यापासून एकही कॉल नाही केलास यार, आणि फक्त मेसेज केला आहे पोहोचलं म्हणून. अभि म्हणाला, खूप मोठा ब्रेक घेऊन आलो ना इथे, त्यामुळे सगळी अरेंजमेंट सेटलमेंट करत होतो आणि मग कंपनीत जाऊन भरपूर काम होतं रे, सॉरी पण लक्षात नाही आलं. मग कसं काय चाललंय तुझं तिकडं? सचिननं विचारलं. अभि म्हणाला, काही प्रॉब्लेम नाही, सगळं व्यवस्थित आहे. अर्जुन म्हणाला, अभि आता तुझं आणि आमचं असंच होणार बघ, तुझं तोंड पश्चिमेला आणि आमचं पूर्वेला.
पण अर्जुन काय झाले, फोन का केलास? राहुलनं विचारलं. अर्जुन म्हणाला, काही नाही रे, काही काम असल्यावर मी अजिबात फोन करत नाही, माहीत आहे ना? बायकोनं तुमची आठवण करून दिली आणि मलाही आठवण झाली. आता दुसरं काही काम पण नाही ना? चैतन्य म्हणाला. आणि आमच्या कामाचं काय? आता नाही का तुला पाप लागणार? मी आता पाप पुण्याच्या पुढे गेलो आहे चैतन्य, तुला काय द्यायचा तो शाप दे, असा अर्जुन म्हणाला. आणि राहुल म्हणाला, पण अर्जुन तुला काम नाही, सचिनला पण काम नाही, मग दोघांनी एंटरटेन करत बसा ना एकमेकांना. आम्हाला पण बॅच टाकायचे, अमेरिकन आणि रिकामं व्हायचं आहे. अर्जुन हसून म्हणाला, राहुल घाई नको करू रे, पुन्हा त्रास होतो. कसला रे? आपल्याला पण बाळ हवं की नको? आणि अर्जुन म्हणाला, ते बाहेर आल्यावर आपलं, तोपर्यंत बायका त्याला भेटू पण देत नाहीत, त्याच बोलत असतात 24 तास त्याच्यासोबत. आणि मग इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या. राहुल आणि चैतन्याची गरज समजून आज लवकर फोन कट केला अर्जुनरावांनी. आणि मयुरी त्याच्या शेजारी येऊन झोपली होती. ती म्हणाली, का हो अर्जुनराव, किती खोटं बोलता? मी कधी तुम्हाला नाही भेटू दिलं बाळाशी? तुम्हीही बोला की त्याच्याशी, आणि रोज बोलता की नाही? तो म्हणाला, अगं हे असं वरवरचं बोलणं नको आहे माझ्या बाळाला, त्याला तर मला आत जाऊन भेटायची इच्छा आहे. बोल, जाऊ का? लगेच जातो आणि त्याची भेट घेतो फेस टू फेस. हा गेलो आणि हा आलो. आणि ती खूप लाजत हसली आणि म्हणाली, अजिबात नाही, आता थोड्याच दिवसात तेच बाहेर येईल, मग भेट घ्या, काय घ्यायची ती, अगदी फेस टू फेस, त्यासाठी आत जायचे बहाणे शोधू नका, असं म्हणून तिनं अंगावर पांघरून घेतलं. आणि अर्जुनरावसुद्धा ऐक ना गं मयू असं म्हणत पांघरुणात शिरले. आणि ती खूप हसून, जा तिकडे, सोडा मला, मी नाही जा, असं म्हणत हसायला लागली. आणि अर्जुनराव हळूच म्हणाले, तुला खातोय का गं मी? नुसती जवळ तरी ये ना. नको, मला गुदगुल्या होतात. आणि अर्जुन म्हणाला, बरं माझे हात खोलून बाजूला ठेवतो हां आता. आणि हे ऐकून तर मयुरी पुन्हा हसायला लागली.